राज्य सरकारने प्रत्येक गाव स्वच्छ राहावे या उद्देशाने आर आर आबा पाटील सुंदर गाव उपक्रम राबवला जात आहे यावर्षी राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने या उपक्रमात सहभाग नोंदवला नाशिक जिल्हा परिषदेनेही यात महत्वाची भूमिका निभावली आहे या स्पर्धेत सुरगाणा तालुक्यातील राशा ग्रामपंचायतीने स्वच्छतेसंदर्भातील विविध उपक्रम राबवले यामुळे राशा ग्रामपंचायती तालुक्यात प्रथम क्रमांकाचे दहा लाखांचे पारितोषिक राज्य सरकारने जाहीर केले यामुळे ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच अनेकांनी अभिनंदन केले ग्रामपंचायतीने सन 2022, या आर्थिक वर्षात स्वच्छतेसंदर्भातील विविध योजना राबवल्या यामध्ये स्वच्छता आरोग्यासाठी शौचालयाचा वापर लोकसहभागातून वनराई बंधारे निर्मिती प्रत्येक घरापुढे वृक्ष पिण्याचे स्वच्छ पाणी शासकीय कार्यालय स्वच्छता कंपोस्ट खत निर्मिती शाळा व अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना आरोग्याचे महत्व समजावे यासाठी विविध वेळोवेळी विविध उपक्रम राबवले होते राज्य शासनाच्या निवड समितीने नुकतीच राशा ग्रामपंचायतीतील विविध पाड्यांना भेट देत कामाचे अवलोकन केले त्यानंतर हा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय यासाठी सरपंच सीताराम भोय उपसरपंच उखाराम गावित ग्रामसेवक मधुकर वाघेरे यांनी परिश्रम घेतले पुरस्काराचे वितरण लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे उलगुलन टुडे न्यूज साठी लक्ष्मण बागुल सुरगाणा